अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जेथे समाधान मिळते ते घर आपले. पैशाची गरज आहे, पण परमात्मा देईल तितकाच पैसा जरूर आहे. त्यापेक्षा अधिकाची हाव धरू नये. भगवंत देईल त्यापेक्षा अधिकाचा लोभ धरणे म्हणजे हाव होय. जगात कोणीही समाधान देणारे नाही. देहाची नाती स्वार्थाची आहेत. ती देहसुख देतील, परंतु समाधान भगवंताच्या नात्यातच आहे. मनुष्य स्वतःकडे पाहतो, जगाकडे पाहतच नाही. उद्या तो उपयोगी पडेल म्हणून आज मदत करणे खरे नाही. कर्तव्य म्हणून मदत करावी, परंतु शरीररक्षण भगवंताकरिता आहे. ज्याची सुरुवात चांगली ते कर्म चांगले, तसेच त्याचा शेवट चांगला होतो. रात्री झोपताना रामाला हाक मारून सर्व अर्पण करून स्मरणात झोपावे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.